नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम झटपट तयार होणारा सकाळचा नाश्ता बनवणार आहोत. तो म्हणजे रवा आणि पोह्यापासून. रोजच पोहे आणि रवा खाऊन किंवा उपमा खाऊन आपला कंटाळा आला असेल तर या पद्धतीचा मस्त मऊ लुसलुशीत हा पदार्थ नक्की बनवून बघा. त्यासोबत चटणी देखील बनवलेली आहे. करायला म्हणताल तर खूप सोपा आहे. अगदी घाई गडबडीमध्ये फक्त पाच मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा हा नाश्ता देऊ शकता. फक्त रवा आणि पोह्यापासून बनवलेला आहे. बघू शकता काय मस्त मऊ लुसलुशीत झाला आहे. तेलाचा एक थेंबही न टाकता हा नाश्ता बनवलेला आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. आता इथे मी रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे रवा कोणताही वापरू शकता बरं का, बारीक किंवा जाडा कोणताही रवा इथे वापरला जाऊ शकतो. तर इथे एक वाटी भरून मी जाडा रवा घेतलेला आहे. तर आता आपण एका पातेल्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर जेवढा रवा घेतला तेवढेच पोहे देखील घ्यायचे आहेत. दोन्ही एकत्र भिजवायचं आहे एक पाच सहा मिनटं फक्त, जास्त वेळ भिजवायचं नाही. तर अगदी पाच सहा मिनटं मी भिजवलेलं आहे. भिजल्यानंतर आपण याला लगेच वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी धुवून देखील घेतलेलं होतं एकदा दोन पाण्याने, त्यानंतर पाणी ओतून ठेवलं होतं एक पाच सहा मिनटानंतर. आता बघू शकता मस्त इथं भिजलेला आहे आणि लगेच आता मी मिक्सरमध्ये वाटायला घेणार आहे. तर दोन्ही एकत्र होतं त्यामुळे वाटायलासुद्धा सोपं जातं. चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटण तयार करून घेऊयात. पाणी घालायचं असेल, आवश्यकता वाटली तरच पाणी घाला, नाहीतर अन्यथा पाणी घालू नका किंवा थोडंसं पाणी घातलं तरी देखील चालणार आहे. जास्त पातळ मिश्रण करायचं नाही आहे. चला तर या पद्धतीचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता एका मोठ्या डिशमध्ये मी ओतून घेणार आहे. आता सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे, सगळं याच पद्धतीने वाटून घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि मस्त आपल्याला याचा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. एकदम मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. तर बघू शकता सगळं मिक्स झालं. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकायचं गरम झाल्यावरती. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी अर्धा कप इतकं पाणी टाकलं, छान मिक्स केलं. जसं आपण डोसा किंवा इडलीसाठी बॅटर तयार करतो ना त्या पद्धतीचं हे मिश्रण हवं आहे. तर या पद्धतीचं बघू शकता. चला तर आता तवा गरम झालेला आहे. आता हे मिश्रण आपण तव्यावरती टाकून छान असं बनवून घेणार आहोत. त्या अगोदर आपण एक चटणी बनवूयात. तर इथे मी खोबऱ्याचा किस घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्ता, हरभरा डाळ आणि इथे कोथिंबीर घेतला, थोडा लसूण घेतला. आता हे सगळं तव्यावरती अगोदर भाजून घेऊयात, त्यानंतर आपण डोसे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर ही चटणीसुद्धा खूप मस्त लागते, मुलंसुद्धा आवडीने खातील. बघू शकता सगळं मिश्रण भाजून झालं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तर ते वाटण या पद्धतीने तयार करून घेतलं म्हणजे आपली इथे चटणी तयार झालेली आहे. आता चटणी साईडला ठेवूयात आणि लगेच डोसे बनवायला घेऊयात गरम तव्यावरती. आता अगोदर मी मसाला भाजून घेतलेला होता चटणीचा, त्यामुळे तवा त्याचाच आहे आणि थोडंसं तेलकट आहे. अजिबात तेल टाकलेलं नाही, तेलाचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही आणि असे मस्त असे बिना तेलकट हे डोसे तयार होतात.
अजिबात इथे मी कोणत्याच डोस्याला तेल लावलेलं नाही. अगदी परफेक्ट हे डोसे तयार झालेले आहेत. मेन म्हणजे खूपच मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. बघू शकता, एक मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे. आता याला एक दोन तीन मिनटं असंच ठेवूयात. त्यानंतर बघू शकता तेल टाकलेलं नव्हतं तरीसुद्धा अगदी सहज आता पलटला जातोय. दुसऱ्याही साईडने आपण याला पलटून घेऊयात. बघू शकता आपला डोसा इथे मस्त भाजून तयार झाला. एक तयार झाला, दुसराही दाखवते. अजिबात तेलाचा वापर नाही बघू शकता तव्यावरती. म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे ते सुद्धा हे नाश्ता अगदी परफेक्ट असा खाऊ शकतात, कारण याने वजनसुद्धा कमी होतं आणि भूकसुद्धा जास्त लागत नाही आणि अजिबात तेलाचा वापरसुद्धा इथे केलेला नाही आहे. चला तर दुसराही डोसा तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे. यालासुद्धा दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायचं, भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने मस्त. तर अगदी मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. अजिबात तव्याला चिटकत नाही किंवा तेल नाही वापरलं तरीसुद्धा अजिबात चिटकलेला नाही, बघू शकता. चला तर दुसराही भाजून झालेला आहे. आता काढून घेऊयात आणि चटणीला आपण एक फोडणी तयार केलेली होती. इथे मी पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकली, तडतडलं की लगेच चटणीवर टाकून घेतलं. तर बघू शकता छान मिक्स करायचं आणि मस्त डोस्यांसोबत ही चटणी खायची, खूप मस्त लागते. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीचा हा नाश्ता सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट तयार होणारा नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्ही ना सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊ शकता. खूपच झटपट तयार होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मग अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.